श्रुती पुस्तकात डोकं खुपसून बसली होती. शौर्य मात्र श्रुतीकडे चोरून बघत मोबाईलवर काहीतरी पाहत बसला होता. थोडावेळ अभ्यास करून श्रुती आदल्या दिवसासारखं खाली अंथरूण टाकून झोपून गेली. शौर्यला काही केल्या झोप लागेना. तो हळूच उठला आणि श्रुती जिथे झोपली होती तिथे आला. आजही श्रुतीने शॉर्ट कुर्ता आणि हाफ पॅन्ट घातली होती. शौर्य श्रुतीला न्याहाळत होता. तिची ती नाजूक कंबर, गोरेपान पाय आणि लालबुंद ओठ. त्याचं त्यालाच कळत नव्हतं काय चाललंय ते. त्यात श्रुती त्याच्याशी बोलत नव्हती. आता पुढे. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे शौर्य त्याचं आवरून नाश्त्यासाठी खाली आला. श्रुतीही धावत पळत तिचं आवरून खाली आली. सगळे नाश्त्यासाठी बसले होते. श्रुती सगळ्यांना हात करून कॉलेजला जायला निघाली. इतक्यात अधिकरावांनी तिला थांबायला सांगितले. श्रुतीने पटकन डोळ्यावर गॉगल चढवला. श्रुती माघारी वळली. इकडे ये अधिकराव म्हणाले. आधी नाश्ता कर. श्रुती हसतच म्हणाली नको, भूक नाहीये. अधिकराव उठले आणि श्रुतीजवळ गेले आणि त्यांनी तिच्या डोळ्यावरचा गॉगल काढला. तशी श्रुतीने मान खाली घातली. अधिकरावांनी तिचा हात धरून तिला नाश्त्यासाठी बसवले. श्रुतीच्या डोळ्यात पाणी आले होते. अधिकरावांनी एका प्लेटमध्ये पोहे घेतले आणि ती प्लेट तिच्यासमोर ठेवली. श्रुतीची हातांची चुळबुळ सुरू होती. काय झालं? अधिकराव म्हणाले. एक गोष्ट आज सगळ्यांना सांगतोय. इथं मालक मी आहे. त्यामुळे ह्या घरात कोणी राहायचं कोणी नाही हे मी ठरवणार. अधिकराव शौर्यकडे रागाने बघत बोलत होते. ते श्रुतीला म्हणाले, उशिरा येण्याचं कारण मला सांगितलं आहेस ना? मग अजून कोणाला स्पष्टीकरण द्यायची गरज नाही. आणि एक, हे घर तुझंही आहे समजलं? इतकं बोलून त्यांनी श्रुतीचे डोळे पुसले. कोणीच काही बोलले नाही. सगळे गुपचूप नाश्ता करत होते. नाश्ता झाल्यावर आप्पासाहेब श्रुतीला म्हणाले, आम्हाला हसती खेळती काजोल पाहिजे. श्रुतीच्या चेहऱ्यावर हसू फुटले. शौर्य मात्र चिडून सगळ्यांकडे पाहत होता. कॉलेजला जाताना श्रुतीने शौर्यकडे पाहून नाक मुरडले. सगळे बघून तोंड दाबून हसत होते शौर्याकडे. शौर्य फक्त तिच्याकडे पाहत होता. सध्या घरातल्यांसमोर ना तो तिला काही बोलू शकत होता ना काही करू शकत होता. रोजच्याप्रमाणे आजही कॉलेजचा दिवस गेला. श्रुतीने काही दिवसभर शौर्यकडे ढुंकूनही पाहिले नाही. कॉलेज सुटल्यावर शौर्य श्रुतीला पाहत होता. पण ना ती दिसली ना ना तिची बुलेट. तोही मग घरी निघून गेला. श्रुती आणि तिच्या ग्रुपची सध्या कॉलेजमध्ये होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमांची तयारी चालू होती. श्रुतीनेही डान्समध्ये भाग घेतला होता. तिची आणि तिच्या ग्रुपची जोरदार तयारी सुरू होती. आजही श्रुती लेटच आली होती. पण आज जेवणाच्या वेळेत आली होती. सगळ्यांसोबत हसत खेळत गप्पा मारत जेवण झाले. शौर्य मात्र शांत शांत होता. त्यात दुसऱ्या दिवशी रविवार असल्याने श्रुती आप्पासाहेबांसोबत संडे प्लॅनिंग करत होती. ह्या दोघांचं काय बोलणं चाललंय ते काही शौर्यला कळत नव्हते. शेवटी तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. थोड्या वेळाने श्रुतीही रूममध्ये आली. दुसऱ्या दिवशी संडे असल्यामुळे श्रुती मस्तपैकी मोबाईलवर मूव्ही पाहत सोफ्यावर बसली. एकटीच हसत होती. शौर्यची मात्र तिला पाहून चिडचिड होत होती. पण तो स्वतःला आवरत होता. दुसऱ्या दिवशी संडे असल्यामुळे श्रुती लेटच उठली होती. शौर्यची चिडचिड होत होती. त्यामुळे तो मित्रांना भेटायला निघून गेला.
इकडे श्रुतीने केलेल्या प्लॅनप्रमाणे घरात सगळं चालू होतं. शौर्य जेवायला येणार नव्हता. त्यामुळे सगळं जेवण श्रुतीने तिच्या पद्धतीने बनवलं होतं. घरातलं वातावरण आज खूप हसतं खेळतं होतं. संध्याकाळी सहा ते नऊ श्रुतीने मूव्हीचं प्लॅनिंग केलं होतं. तेही घरातल्या होम थिएटरमध्ये. आज कित्येक दिवसांनी शौर्य सोडून सगळे मूव्ही पाहणार होते. शौर्यला ह्या सगळ्या गोष्टी आवडत नव्हत्या. त्यामुळे त्याला कोणीच काही सांगितले नाही. श्रुतीने सगळी अरेंजमेंट केली होती. त्याप्रमाणे सगळे मूव्ही बघायला जमले. अगदी तिने घरात काम करणाऱ्या रमाईला आणि इतर दोन तीन नोकरांनाही मूव्ही बघायला बसवले. सगळे मूव्ही बघत होते. शौर्य घरी आला त्यावेळी रमाबाई आणि श्रुती पार्सल मागवलेले सँडविच सगळ्यांसाठी प्लेटमध्ये घेऊन निघाल्या होत्या. शौर्यने रमाईला विचारलं, ताई घरात कोणी पाहुणे आले आहेत का? श्रुती मात्र तोंड फिरवून उभी होती. रमाई म्हणाली, नाही जी. ते सगळे ते मूव्ही का काय ते बघत्यात. शौर्यच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. इतक्यात श्रुती रमाईला म्हणाली, चला ताई लवकर, नाहीतर पिक्चर राहील आपला बघायचा. तसंही काही माणसं रसिक असतात. इतकं बोलून श्रुती होम थिएटरमध्ये निघून गेली. शौर्य फक्त रागात बघत होता. पण त्याची पावलं आता रूमकडे वळेनात. तो हळूच होम थिएटरच्या बाहेर उभा राहून चोरून आत पाहू लागला. सगळे मूव्ही बघत हसत खिदळत होते. त्याने अजून आत डोकावून पाहिले. सगळे हेराफेरी मूव्ही पाहत होते. मस्त पॉपकॉर्न, सँडविच, कोल्ड्रिंक पीत मज्जा चालली होती. आप्पासाहेब शौर्यला म्हणाले, आत येऊन बघ, दारातून काय बघतोस? तसा शौर्य गडबडला. ते ते मी फक्त बघत होतो तुम्ही काय करताय ते. म्हणजे ते घरात कोणी दिसत नाही ना. शौर्य नजर चोरत म्हणाला आणि लगेच तिथून त्याच्या रूममध्ये निघून गेला. अख्ख्या घराला वेड लावणार आहे ही. नऊ वाजले तरी शौर्यला जेवायला कोणी बोलवेना. म्हणून तो रागात खाली आला आणि किचनमध्ये गेला तर त्याला श्रुती किचनमध्ये काहीतरी करताना दिसली. तो श्रुतीकडे बघत रमाईला जोरजोरात हाका मारू लागला. श्रुतीने त्याला एक भुवई वर करून रागात काय म्हणून विचारलं. तसा शौर्य नाहीमध्ये मान हलवून बाहेर गेला. रमाई मात्र धावतच आली. काय पाहिजे छोटे साहेब? रमाई म्हणाली. जेवायला मिळेल का? शौर्य म्हणाला. रमाई काही बोलणार तोच आतून श्रुतीचा आवाज आला. अजून अर्धा तास. सगळे मूव्ही बघण्यात बिझी आहेत. मुगाची खिचडी करतेय. श्रुती म्हणाली. ज्याला भूक असेल त्याने अर्ध्या तासाने यावे. रमाई तर गप्प दोघांकडे पाहत होती. काय बोलावं तेच तिला सुचत नव्हतं. शौर्य तसाच शांत बसून राहिला. श्रुतीचा खूप राग येत होता त्याला. पण तिच्याविरुद्ध काहीही बोललं तरी त्यालाच फटके पडत होते. कधी ही बया माझ्या आयुष्यातून जाणार आहे? अजून किती दिवस वाट पाहायची? ह्या निखिलला पुन्हा एकदा भेटलं पाहिजे. तो विचार करतच होता की श्रुती त्याच्यासाठी प्लेटमध्ये गरम गरम खिचडी आणि सलाड घेऊन आली. सोबत पापड आणि लोणचंही. शौर्यने प्लेटकडे पाहिलं. त्याने रमाईला विचारलं, बाकीचे जेवणार नाहीत का? नाही, रमाई म्हणाली. ते मगाशी सगळ्यांनी सँडविच वगैरे खाल्लं आहे. त्यामुळे कोणीच जेवणार नाही. ते ताईंनी फक्त तुमच्यासाठी खिचडी बनवली. श्रुती जांभळी देत रमाईला म्हणाली, ताई मी झोपायला जाते. तुमचं आवरलं की तुम्ही पण झोपा.
दमले बुवा. असं म्हणत श्रुती शिट्टी वाजवत वर रूममध्ये गेली. दमली ही मूव्ही बघून. शौर्य मनातच तडफडत बडबड करत होता. का ही माझ्याच नशिबात आलीये? अजून किती सहन करू मी हिला? त्याने रागातच गरम गरम खिचडीचा चमचा तोंडात घातला. आणि जीभ भाजली ना. मनातच शौर्य श्रुतीला शिव्या घालत होता. थोडं फुंकून फुंकून त्याने खिचडी खायला सुरुवात केली. एकतर त्याला खूप भूक लागली होती आणि खिचडी इतकी जबरदस्त झाली होती. त्याने रमाईकडून अजून खिचडी मागून घेतली. जशी फटाकडी आहे तशीच जेवण पण छान बनवते. शौर्य मनातच म्हणाला. त्याचं आवरून तो रूममध्ये आला तर श्रुती मस्त खाली अंथरूण टाकून हातपाय पसरून झोपली होती. मूव्ही बघून दमल्या मॅडम. शौर्य मनातच म्हणाला. कशी आहे ही, घरात सगळ्यांवर काय जादू केलीये कळत नाही. त्याला आज प्रकर्षाने चित्राची आठवण झाली. तिच्यासोबत लग्न झालं असतं तर आज माझं आयुष्य किती वेगळं असतं. ही आयुष्यात आल्यापासून आयुष्य नुसतं चित्रविचित्र झालंय. अजूनही लहान मुलासारखी वागते. कधी एकदमच मोठी असल्यासारखी वागते. मला जो त्रास होतोय तो तिलाही होत असेल का? का मुद्दाम करते सगळं? का सोडून गेलीस चित्रा का? काय कमी होती माझ्यात? कुठे चुकलो होतो यार मी? सोडून जाण्याआधी एकदा तुला बोलावंसं नाही वाटलं माझ्याशी? त्याने कपाटातून चित्रासाठी आणलेलं ब्रेसलेट काढलं आणि त्याच्यावर ओठ टेकवले आणि पुन्हा ते होतं तसं ठेवून दिलं आणि विचार करतच झोपून गेला. दोन तीन दिवस झाले अजूनही श्रुती शौर्यशी बोलत नव्हती की त्याच्याकडे पाहत नव्हती. शौर्यही सध्या शांतच होता. श्रुती सध्या कॉलेजमध्ये होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमांच्या तयारीत होती. श्रुती आणि तिचा ग्रुप नेहमीप्रमाणे सगळ्या गोष्टींमध्ये पुढे होता. आज श्रुती लवकरच उठली होती. शौर्य जिमवरून येण्याआधी श्रुती कॉलेजला निघून गेली होती. शौर्य जिमवरून आला आणि तोही त्याचं आवरून कॉलेजला निघून गेला. कॉलेजमध्ये आज सगळीकडे विविध पोशाखात मुलं मुली दिसत होते. साधारण अकराच्या सुमारास कार्यक्रमाला सुरुवात झाली. कॉलेजच्या ट्रस्टीकडून दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. श्रुती अँकरिंग करत होती. सुरुवात गणेश वंदनाने झाली. दोन तीन डान्स झाले, सामूहिक काही सिंगल गाणी झाली आणि स्पोर्ट आणि कॉलेजमध्ये प्रथम येणाऱ्या मुलांचा बक्षीस समारंभ झाला. श्रुतीलाही स्पोर्टमध्ये तीन मेडल आणि एक ट्रॉफी मिळाली. शौर्यला खरंतर मनातून आनंद झाला होता. पण इतर शिक्षक असल्यामुळे त्याला श्रुतीशी बोलता आले नाही. पुन्हा एकदा डान्सला सुरुवात झाली. श्रुती उत्तमरित्या अँकरिंग करत होती. आता श्रुतीचा डान्स होता. सगळे आपापल्या पोझिशन घेऊन उभे राहिले. पडदा बाजूला झाला. श्रुती आणि प्रसाद दोघेही मध्ये उभे होते. डान्सला सुरुवात झाली. गाणं सुरू झालं आणि शौर्यचे डोळे मोठे झाले. तू जानू वानू जो कहता है, बीवी तेरी हूँ लगता है सामी. श्रुतीने शौर्यकडे पाहून डोळा मारला आणि शौर्य पुरता गडबडला.
श्रुतीचा डान्स आणि एक्सप्रेशन पाहून शौर्यची हवा टाईट झाली. पण रागही येत होता. प्रसादचे तिच्या अंगावर फिरणारे हात पाहून त्याचं डोकं सटकलं होतं. संपूर्ण हॉलमध्ये शिट्ट्या वाजत होत्या आणि वन्स मोअर म्हणून सगळे ओरडत होते. इकडे शौर्यच्या हाताच्या मुठी आवळल्या गेल्या होत्या. त्यात श्रुतीचा ड्रेस पाहून अजूनच त्याचं डोकं सटकलं होतं. तो गाणं संपायची वाट पाहत होता. जसं गाणं संपलं तसा तो उठून बॅक स्टेज गेला आणि सगळ्यांसमोर त्याच्या अंगावरचं जॅकेट काढून त्याने श्रुतीच्या अंगावर घातलं आणि तिच्याकडे बघत रागातच जॅकेटची झीप लावली. सगळे शौर्य आणि श्रुतीकडे पाहत होते. काहीही न बोलता शौर्य तिथून निघून गेला. सगळे श्रुतीकडे पाहू लागले. श्रुती मात्र माहीत नाही या आविर्भावात सगळ्यांकडे हात वर करून पाहत होती. फक्त श्रुतीलाच शौर्यच्या वागण्याचं कारण माहीत होतं. पण ती कोणाला काहीच सांगू शकत नव्हती. कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. शौर्यच्या डोळ्यासमोर अजूनही श्रुतीचा डान्स आणि प्रसादचे तिच्या शरीरावर फिरणारे हात आठवून चिडचिड होत होती. का चिडतोय मी एवढा? त्याची मनातच बडबड सुरू होती. खूपच अस्वस्थ झाला होता तो. तिच्यापासून सुटका हवीये मग का असं होतंय? का तिला त्या प्रसादने हात लावलेलं मला सहन होत नाहीये? का श्रुती तू सतत त्याच्या जवळ असतेस? लग्न झालंय इतकं तरी भान ठेव. शौर्य खूपच अस्वस्थ झाला होता. तो आज घरी न जाता समुद्रकिनारी जाऊन बसला. इकडे कार्यक्रम आटोपला की श्रुती धमाल मस्ती करायला कॅफेत गेली. बराच वेळ सगळे मस्ती करत, आजच्या कार्यक्रमांविषयी चर्चा करत सँडविच आणि कॉफीची मजा घेत होते. श्रुती शरीराने तिथे होती पण मन मात्र तिचं शौर्यकडे धाव घेत होतं. बोलत नाही आखडू पण काळजी मात्र करतो. प्रेमात नाही पडला ना माझ्या? कसं कळेल मला? यार लग्न झालंय आमचं, शोधून तर काढलंच पाहिजे. चला डिटेक्टिव्ह कामाला लागा. श्रुती मित्रांसोबत धमाल मस्ती करून घरी निघून आली. आल्या आल्या तिने आप्पासाहेबांना आज कॉलेजमध्ये झालेल्या कार्यक्रमांविषयी सगळं काही सांगितलं. तिला मिळालेली बक्षीसही तिने सगळ्यांना दाखवली. सगळे तिचं कौतुक करत होते. श्रुतीची नजर शौर्यला शोधत होती. कार्यक्रम संपून बराच वेळ झाला होता पण शौर्य अजून आला नव्हता. तिने आधीच कावेरीबाईंना ती जेवणार नसल्याचं सांगितलं आणि तिच्या रूममध्ये ती गेली. शौर्य रूममध्ये नव्हता. तिने बाल्कनीत देखील पाहिलं, तिथेही तो नव्हता. शिट यार, कसं कळणार मला कुठे जाऊन बसले? एरवी तर आधी घरी येतात. काय करू काय करू? डिटेक्टिव्ह श्रुती, देवाने डोकं दिलंय ते खाजवा जरा. श्रुती एकटीच स्वतःशीच बडबडत होती. काय करू यार? येस, श्रुती म्हणाली, आयडिया. तर श्रुतीला काय आयडिया सुचले ते बघू उद्याच्या पार्टमध्ये. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.